जय श्रीराम. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम माम् उद्धर. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. महारुद्रजे मारुती रामदास, कलिमाजिते जाहले रामदास. जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. जय श्रीराम. सगळ्यांना माझा नमस्कार. आपण मानस प्रबोध अर्थात रामदास स्वामींनी जे मनाचे श्लोक रचलेले आहेत त्याच्यावर निरूपण सेवा करत आहोत. त्यांच्या कृपेने ती घडत आहे. आपण एक एक श्लोक अभ्यासाला घेत आहोत. आज 15वा श्लोक अभ्यासाला आहे, त्याचा आपण विवेचन बघूया. पहिल्यांदा तो श्लोक काय आहे हे आपण बघूया. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्वही जीव मी मी, चिरंजीव हे सर्वही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.
काय सांगतेय समर्थ माऊली आपल्याला? म्हणजे 13व्या श्लोकात, 14व्या श्लोकात, 15व्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला मृत्यूविषयी सांगतायत आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे हे सांगतायत. ते मनुष्याने लक्षात ठेवून त्याचा रोजचा दिवस कशा पद्धतीने जगायला पाहिजे हे समर्थ माऊली आपल्याला सांगतीये. या श्लोकात सुद्धा समर्थ काय सांगतायत की मना पाहता सत्य हे मृत्युभूमी. मृत्युभूमी म्हणजे काय? तर मृत्युलोक किंवा पृथ्वीलोक. जिता बोलती सर्वही जीव मिमी. जिता म्हणजे जिवंत असताना, देहामध्ये असताना. मिमी म्हणजे पुनरावृत्ती केली आहे एका शब्दाची. म्हणजे जेव्हा आपल्याला एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असतो त्यावेळेला आपण पुन्हा पुन्हा तो शब्द वापरतो. म्हणजे मीपणाने किंवा अभिमानाने किंवा अहंकार ठेवून प्रत्येक मनुष्य वागतो. चिरंजीव हे सर्वही मानिताती. चिरंजीव म्हणजे अमर, ज्याला मृत्यू नाही असा. अकस्मात सांडूनिया सर्व जाती. अकस्मात म्हणजे अचानकपणे, ध्यानीमनी नसताना, कुठलीही पूर्वकल्पना नसताना. सांडूनिया म्हणजे सांडणे, सोडून जाणे किंवा सोडून जावे लागणे. म्हणजे याचा सरळ अर्थ आपण बघूया की समर्थ मनाला सांगतायत की हे मना, म्हणजे मना पाहता सत्य हे मृत्युभूमी. म्हणजे खरोखर पाहिलं असताना हे जग किंवा हा जो पृथ्वीलोक आहे ही मृत्युभूमी आहे. इथे जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाला मृत्यू ठरलेला आहे. पण जिता बोलती सर्व ही जीव मिमी, म्हणजे प्रत्येक जीवाला मृत्यू येणार असून सुद्धा तो जगत असताना मीपणाने वागतो, अहंकाराने वागतो, अभिमानाने वागतो. चिरंजीव हे सर्वही मानिताती. प्रत्येक जण स्वतःला चिरंजीव आहे असं समजतो किंवा मानतो. म्हणजे जणू काही प्रत्येक जीव आपण अमर आहोत अशा पद्धतीने वागत असतो किंवा आपल्याला कधीही मृत्यू येणार नाही अशा पद्धतीने तो जगामध्ये वावरतो. पण सगळ्यात शेवटच्या चरणामध्ये समर्थ माऊली सांगते की अकस्मात सांडून या सर्व जाती. म्हणजे आयुष्य जगताना अभिमानाने जगलं, अहंकाराने जगलं, मीपणाने जगलं, जणू काही अमरत्व मिळालेलं आहे अशा भावनेने जगलं. पण एक दिवस, एक क्षण असा येतो की मनामध्ये कुठलीही पूर्वकल्पना नसताना अचानक मृत्यू येतो आणि त्या जीवाला सगळं सोडून निघून जावं लागतं.
13व्या श्लोकात आणि 14व्या श्लोकामध्ये सुद्धा समर्थांनी मानवी आयुष्याचा एक दिवस शेवट होतो, त्याला मृत्यू येतो आणि तो बहुतांशपणे अकल्पितपणे येतो, ध्यानी मनी नसताना अचानकपणे मनुष्याला मृत्यू येतो, हे अधोरेखित केलेलं आहे. म्हणजे 13व्या श्लोकामध्ये समर्थांनी रावणाचा दाखला दिलाय. तेव्हा समर्थांनी काय सांगितलं आपल्याला की मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले, म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागे. रावणाचा दाखला दिलेला आहे, रावणाचं उदाहरण दिलंय. एवढा मदोन्मत्त होता, अतिशय अहंकारी होता, म्हणजे पराक्रमी होता, पण अहंकार होता, सामर्थ्याचा अभिमान होता, वासनांध होता, अतिशय कामवासना तीव्र होती. काय झालं त्याच्यामुळे? अकस्मात राज्य ते सर्व बुडाले. म्हणजे केवळ अभिमानापायी, अहंकारापायी, वासनेपायी एवढ्या बलाढ्य आणि अतिशय पराक्रमी अशा रावणाचा अंत झाला. त्याची पूर्ण लंका नष्ट झाली. मारुतीरायांनी ती जाळली, दहन झालं त्या लंकेचं, काहीही शिल्लक राहिलं नाही. आपण मागच्या श्लोकात हे बघितलं. सगळे राक्षस संपले, त्याची मुलं गेली, भाऊ गेला आणि रावणाचा स्वतःचा सुद्धा अंत झाला. म्हणजे काळ हा नको असला तरी प्रत्येकाच्या पाठीमागे लागलेला आहे. जो जीव ह्या जगामध्ये जन्माला आला तो एक ना एक दिवस या जगातून जाणार हे ठरलेलं आहे. 14व्या श्लोकामध्ये सुद्धा समर्थांनी जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये माणूस कसा अडकतो किंवा जीव कसा अडकतो हे सांगितलंय की जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला, महाथोर ते मृत्यूपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, म्हणजे जीवाला जन्म कशातून मिळतो? तर कर्मबंधनातून जीवाला जन्म प्राप्त होतो. तो जे कर्म करतो त्याचा कर्म विपाक म्हणून त्याच्या जे काही वाट्याला येतं ते संचितामध्ये सगळं जमा होतं आणि प्रारब्ध योगानुसार तो पुन्हा जन्म घेतो. मागच्या जन्मामध्ये त्याच्या ज्या काही वासना अतृप्त राहिलेल्या असतात, जी काही कर्म शिल्लक असतात, ज्या काही इच्छा त्याच्या अपूर्ण राहिलेल्या असतात, त्या सगळ्या वासना भोगायला, ती सगळी कर्म करायला, जे काही पापपुण्य त्याच्या गाठी बांधलं गेलेलं असतं संचितामध्ये, ते सुखदुःख उपभोगायला तो जीव पुन्हा जन्माला येतो. तो पुन्हा बरी वाईट कृत्य करतो, पुन्हा पापपुण्याचा धनी होतो आणि पुन्हा त्याला जन्म घ्यावा लागतो.
आणि म्हणून सगळे संत कळकळीने हे आपल्याला सांगत असतात की तुम्ही आता मनुष्य जन्म घेतलेला आहे ना, तुम्ही आलात ना आता मनुष्याच्या रूपामध्ये, देह धारण केला ना, आता ह्या मनुष्य जन्माचं पूर्ण सार्थक करून घ्या आणि कधीतरी या जन्ममृत्यूच्या बंधनातून आपल्याला मुक्ती मिळवायची आहे. म्हणून संतांनी भक्तिमार्ग सांगितलेला आहे, म्हणून संतांनी सांगितलंय की तुम्ही परमेश्वराला शरण जा. म्हणजे मागेही आपण बघितलं तसं की हातनं चांगलं कर्म जरी घडलं तरी त्याचं पुण्यसुद्धा परमेश्वरालाच अर्पण करावं. आणि परमेश्वराच्या जर आपण सतत अनुसंधानामध्ये राहिलो तर आपल्या हातनं चुकीचं कर्म घडणार नाही, म्हणजे आपल्या वाट्याला पाप येणार नाही. आणि ज्या वेळेला आपल्या वाट्याला पाप आणि पुण्य या दोन्ही गोष्टी आपल्याकडे नसतील, म्हणजे भगवंताला अर्पणच असतील सगळ्या गोष्टी, तेव्हा तो मोक्ष आहे. म्हणजे 13व्या आणि 14व्या श्लोकामध्ये समर्थांनी पुन्हा हेच अधोरेखित केलेलं आहे की अतिशय थोर व्यक्ती या जगामध्ये जन्मल्या आणि मृत्यूपंथाने गेल्या, असे किती एक जन्मले आणि गेले. म्हणजे थोडक्यात काय की प्रत्येक जीव ह्या जगामध्ये जन्माला आला आणि एक दिवस तो काळाच्या मुखामध्ये विराम पावला. हाच धागा, हे सूत्र या 15व्या श्लोकामध्ये सुद्धा समर्थ आपल्याला उलगडून सांगतात की मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, मृत्युभूमी असं म्हटलेलं आहे. म्हणजे समर्थांची कळकळ किंवा तळमळ एवढीच आहे की मनुष्याने हे समजून घेतलं पाहिजे की हे जग मर्त्य आहे. ह्या जगामध्ये तो जन्माला आला, तो एक दिवस मृत्यू पावणार आहे. तशा अर्थानेही मृत्युभूमी आहे. म्हणजे तीन लोक आहेत, एक स्वर्गलोक आहे, एक पृथ्वी लोक आहे आणि पाताळ लोक आहे. आपल्याला सगळ्यांनाच हे माहिती आहे की स्वर्गलोकामध्ये देवता निवास करतात. पाताळ लोकाचं जे राज्य आहे ते भगवान विष्णूंनी वामन अवतारामध्ये बळीला दिलेलं आहे, बळीराजाला दिलेलं आहे. आणि ह्या पृथ्वी लोकामध्ये आपल्या सगळ्यांचा जन्म झालेला आहे. तर हा पृथ्वी लोक मृत्यूलोक समजला जातो, कारण या लोकामध्ये जे जीव जन्माला येतात त्यांना एक दिवस मृत्यू येतो. फक्त तो मृत्यू कधी येणार, तो मृत्यू कसा येणार आणि तो मृत्यू कुठे येणार, ह्या तीनही गोष्टी नियतीने स्वतःच्या गर्भामध्ये लपवून ठेवलेल्या आहेत. त्या मनुष्याला कळत नाही की आपला मृत्यू कधी येणार, आपला मृत्यू कसा येणार आणि आपला मृत्यू कुठे येणार. म्हणजे प्रत्येकाची मृत्यूची वेळ, जागा आणि ज्या पद्धतीने त्याचा मृत्यू घडणार आहे ते सगळं काही नियतीने आधीच ठरवलेलं असतं, पण ते तिच्या गर्भामध्ये लपलेलं आहे.
पण ही जाणीव मनुष्य जगत असताना ठेवत नाही. जगत असताना त्याला असं वाटतं की तो जणू काही अमर आहे, त्याला मृत्यूच येणार नाहीये कधी. आणि म्हणून ते तिसऱ्या चरणामध्ये आहे की प्रत्येक जीव स्वतःला चिरंजीव मानतो. मोठ्या अहंकाराने, अभिमानाने, मीपणाने तो मिरवतो. विषय वासना विकारयुक्त जीव हा आयुष्य जगत असताना काम म्हणजेच वासना किंवा इच्छा ठेवून राहतो. आसक्ती त्याने सगळ्यामध्ये कालवलेली असते. मदोन्मत्तपणे तो दुसऱ्याशी वागतो, क्रोधाला बळी पडतो, मोहाच्या जाळ्यामध्ये अडकतो, तो लोभ ठेवतो विषयांचा, तो दुसऱ्याविषयी द्वेष किंवा मत्सर बाळगतो, तो त्याच्या प्रपंचामध्ये आसक्ती कालवतो, तो त्याच्या मुलाबाळांमध्ये आसक्ती कालवतो, तो येन केन प्रकारेण पैसा मिळवण्याचा प्रयत्न करतो. जमीन जुमला, संपत्ती, गाडी घोडा सगळं काही त्याला प्रपंचामध्ये हवं असतं. पण एक दिवस त्याला हे सगळं सोडून जावं लागतं. कुठलीही गोष्ट मनुष्य बरोबर घेऊन जाऊ शकत नाही. हे खरं सत्य आहे. म्हणजे ज्या क्षणी त्याला मृत्यू येतो त्यावेळेला त्याने कमवलेलं सगळं काही त्याला एका क्षणामध्ये सोडून तो जिथून आलेला आहे तिथे त्याला परत जावं लागतं, त्याच्या मनामध्ये असो अथवा नसो. म्हणजे मी म्हणजेच देह आहे असं तो मानतो व देहाच्या संबंधाने तो आयुष्यभर बरी वाईट कृत्य करतो. आता ह्या दोन गोष्टी आहेत, एक सूक्ष्म आणि एक स्थूल. सूक्ष्म म्हणजे जे दृश्याच्या पलीकडे आहे, म्हणजे आपल्याला साध्या डोळ्यांना ते दिसत नाही, त्याला सूक्ष्म असं म्हणतात, दृश्याच्या पलीकडे. ते सत्य आहे, कारण भगवंत आणि भगवंताचं नाम हे सूक्ष्म आहे, दृश्याच्या पलीकडे. भगवंत असा साध्या डोळ्यांनी आपल्याला दिसतो का? नाही. तो भावनेने जाणून घ्यावा लागतो, म्हणून तो सत्य आहे. जी गोष्ट साकारामध्ये आलेली आहे, जी गोष्ट दृश्य आहे, जी गोष्ट स्थूलात आहे, जी गोष्ट साध्या डोळ्याला दिसते ती नाशवंत आहे.
म्हणजे स्वाभाविक आपला देह हा साकारामध्ये आहे, तो साध्या डोळ्यांनी दिसतो, म्हणून एक दिवस तो देह आपल्याला सोडून जावं लागतं. पण त्या देहामध्ये जे आत्मस्वरूप आहे, जी चैतन्य शक्ती आहे, ती दृश्याच्या पलीकडे आहे, ती सूक्ष्मामध्ये, ती आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसत नाही. याचाच अर्थ ती सत्य आहे. म्हणजे देहाचा जो सगळा व्यापार आहे तो जीवात्म्याच्या संयोगाने चालतो. पण मनुष्याला आयुष्य जगत असताना हे लक्षात येत नाही. म्हणजे वास्तविक पाहता जीव जन्माला येण्याच्या आधी निर्गुण, निराकार, अव्यक्त, सूक्ष्म अशा अवस्थेमध्ये होता. परमात्म स्वरूप आणि आत्मस्वरूप हे एकच असतं. पण शेवटी परमेश्वराने ही सृष्टी प्रसवलेली आहे, त्याने अनेक जीव जन्माला घातले, त्यामुळे ते आत्मस्वरूप विलग झालं परमात्मा स्वरूपापासून. विलग झालंय म्हटल्यानंतर ते जड झालं आणि ते पृथ्वीवर जन्माला आले. जन्म हा वासनेमध्ये आहे, त्यामुळे मनुष्याला जन्मतःच विषय वासना आणि विकार हे चिकटलेले असतात आणि जन्मतःच त्याला अभिमान किंवा अहंकार असतो. जन्मतःच त्या अभिमानापायी, अहंकारापायी तो सर्व कृत्य करत जातो. त्यावेळेला त्याच्या लक्षात येत नाही की तो कसं वागतोय, पण त्यात त्याचा स्वार्थ असतो. त्याला प्रपंचामध्ये सगळं काही हवं असतं. प्रसंगी तो दुसऱ्याचा पैसा लुबाडायला कमी करत नाही, तो लोकांची मनं दुखावतो, तो अतिशय स्वार्थीपणाने वागतो, तो मदोन्मत्तपणे वागतो, अहंकाराने वागतो, अभिमानाने वागतो, दुसऱ्याला कमी लेखतो. त्याला जणू काही मृत्यूचा विसर पडलेला असतो. पण जे काही मिळवलेलं आहे ते मला एक दिवस इथेच सोडून जावं लागणार आहे हे तो विसरतो. म्हणजे तो देहाला खरं मानतो, पण त्या देहामध्ये जे चैतन्य आहे किंवा जे आत्मस्वरूप आहे त्याला तो सत्य मानत नाही. हा केवढा विरोधाभास आहे की आपल्यामध्ये जो परमेश्वरीय शक्तीचा अंश आहे त्या परमेश्वरीय शक्तीलाच आपण मानत नाही. हा केवढा मोठा विरोधाभास आहे. आणि चौथ्या चरणामध्ये समर्थांनी सांगितलंय त्याप्रमाणे अकस्मात त्याला हे सगळं सोडून जावं लागतं, मनात असो अथवा नसो, कारण मृत्यू कोणालाच नकोय. म्हणजे अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा माणसाच्या मनामध्ये कुठली ना कुठली तरी वासना शिल्लक राहते.
मग प्रत्येक जीवाने आयुष्य जगत असताना कशा पद्धतीने जगलं पाहिजे हे संत मंडळी आपल्याला सांगत असतात की आपल्याला सदैव आपल्या मृत्यूची आठवण पाहिजे. रोजचा क्षण जगत असताना आपल्याला शेवटचा दिवस कसा जाणार आहे आपला ह्याची आठवण पाहिजे. सतत मनामध्ये त्या शेवटच्या दिवसाचा विचार पाहिजे की मी इथून जाईन त्यावेळेला काय, त्यावेळेला माझी अवस्था कशी असेल, त्यावेळेला माझी मनोभूमिका कशी असेल, त्यावेळेला भगवंताचं नाम माझ्या मुखामध्ये असेल की नाही, मला माझ्या सद्गुरूंची आठवण असेल की नाही, मला माझ्या रामरायाची आठवण असेल की नाही, ह्याचा सदोदित विचार आज जिवंत असताना करायला पाहिजे. म्हणजे आपल्या हातनं कधीही चुकीचं कर्म घडणार नाही. आपल्याला सदैव ही जाणीव पाहिजे की हातनं चुकीचं कर्म घडलं की ते भोगायला पुन्हा यावं लागणार. ते या जन्मात जर नाही फिटलं गेलं तर पुढचा जन्म घ्यावा लागणार. प्रारब्ध योग पुन्हा पुन्हा वाट्याला येणार. मग संत आपल्याला कळकळीने सांगत असतात, महाराज आपल्याला कळकळीने सांगत असतात की जागे व्हा, जागृत व्हा, हे सगळं एक दिवस थांबवा. जे काही चांगलं कर्म हातनं घडतंय त्याचाही कर्तेपणाचा अभिमान बाळगू नका आणि वाईट कृत्य करू नका. सत्सद्विवेक बुद्धी सदैव जागृत ठेवा. त्याच्यासाठी भगवंताचं नाम घ्या. आपण भगवंताच्या स्मरणामध्ये राहिलो की आपली विवेक बुद्धी जागृत राहते. आपला विवेक जागृत राहिला की आपल्या हातनं चुकीचं कर्म घडत नाही. आपल्या हातनं चुकीचं कर्म घडलं नाही की आपल्या वाट्याला ते पाप येत. मग हे जे आत्मस्वरूपाचं भान आहे ते येण्यासाठी अभिमान गळायला पाहिजे. सदैव आपल्याला आपल्यामध्ये असलेल्या चैतन्य शक्तीचं, त्या परमेश्वरी अंशाचं स्मरण पाहिजे. अभिमान आपण सोडून दिला पाहिजे. म्हणजे परमपूज्य बाबांनी महाराजांचा निरोप सांगताना आपल्याला सांगितलंय ना सगळ्यांना की अभिमान शत्रू मोठा, सर्वांना जाचतो सुखाशे, हाची निरोप गुरूंचा, मारावा तो समूळ नामाने. महाराजांनी काय सांगितलं की तुम्ही भगवंताचं फक्त नाम घ्या की तुमचा अभिमान सगळा हळूहळू क्षीण होत जाईल. वृथा अभिमान किंवा अहंकार बाळगल्यामुळे देहबुद्धी ही अतिशय जड बनत जाते. म्हणजे मनुष्य हा चिरंजीव असल्याप्रमाणेच जणू काही वागत असतो. मग देहबुद्धीने वागलं, कितीही अहंकार किंवा अभिमान ठेवला, प्रपंचामध्ये हवे नकोपणाने सगळ्या वस्तू जमा केल्या, पैसा अडका जमा केला, मुलाबाळांमध्ये आसक्ती कालवली, प्रपंचामध्ये आसक्ती कालवली, तरी एक दिवस असा येतो की सगळं सोडून आपल्याला जावं लागतं. आणि म्हणून महाराज म्हणतात की सर्व काही देता येते दान, पण उर्वरित राहतो अभिमान. म्हणजे कर्तेपणाचा अभिमान हेच भगवंताच्या आड मुख्य जाण.
आपण कर्ते म्हटलं तर आपल्या इच्छेनी गोष्टी घडतात का, हा एक प्रश्न आपण स्वतःला विचारावा की जर मी एखाद्या गोष्टीचा कर्ता असीन तर मला माझ्या इच्छेप्रमाणे ती गोष्ट घडवता आली पाहिजे, मला माझ्या इच्छेप्रमाणे त्याचं फळ सुद्धा मिळालं पाहिजे. पण ते तसं घडताना दिसत नाही. आपल्याला कितीही वाटलं तरी ती गोष्ट घडते किंवा घडत नाही हे दोन्ही गोष्टी नियतीच्या हातामध्ये आहेत. कशा पद्धतीने घडणार हे नियतीच्या हातामध्ये आहे. तुम्ही ते कर्म केल्यानंतर त्याचं फळ काय मिळणार हे सुद्धा नियतीच्याच हातामध्ये आहे. म्हणजे प्रारब्ध योगानुसार सर्व गोष्टी घडत असतात. मग आपण स्वतःला कर्ता कसं म्हणून घेऊ शकतो? मग प्रारब्ध किंवा नियती हे कोणाच्या अंमलाखाली काम करतात? तर शेवटी परमेश्वरीय शक्ती जी ब्रह्मांडाने, म्हणजे ब्रह्मांडाची उत्पत्तीच परमेश्वराने केलेली आहे आणि संपूर्ण ब्रह्मांडाचा चालक जर परमेश्वर आहे तर त्याच्या अंमलाखाली प्रारब्ध काम करत असतं. म्हणून आपण राम करता ही भावना ठेवायची. जे काही घडतंय आपल्याच कर्माचा तो भाग आहे की जे प्रारब्ध म्हणून आपल्या वाट्याला आलेलं आहे, पण मग ते कर्म आपल्या हातनं चांगलं घडावं म्हणून भगवंताचं स्मरण ठेवावं. म्हणजे कर्तेपणाचा अभिमान मनुष्याला राहत नाही. म्हणजे महाराजांनी उदाहरण दिलंय पहा की कर्तेपणाचा अभिमान किती खोल गेलेला असतो की ज्या वेळेला नरसिंह अवताराच्या वेळेला हिरण्यकश्यपूला देवानी म्हणजे विष्णूंनी मांडीवर घेतलं, त्याचं पोट फाडायला सुरुवात केली. म्हणजे आता इथे प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी त्याला मांडीवर घेतलेलं आहे पोट फाडण्यासाठी, पण त्याचा अभिमान इतका होता की प्रत्यक्ष देव किंवा भगवंत समोर असताना त्याने हात जोडले नाही, त्याचा हात अभिमानाने तलवारीकडे गेला. म्हणजे अभिमान किती खोल गेलेला असतो पहा. आणि हेच सूत्र समर्थांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्वही जीव मी, चिरंजीव हे सर्वही मानिताती, अकस्मात सांडून या सर्व जाती. म्हणून आपण सदैव मृत्यूची आठवण ठेवावी. रोजचं आयुष्य जगत असताना आपल्याला आपल्या मृत्यूची आठवण पाहिजे की एक ना एक दिवस आपल्याला ह्या जगातनं जायचं आहे, एवढं फक्त डोक्यामध्ये रोज पाहिजे. म्हणजे ज्या काही प्रपंचात वस्तू गोळा केलेल्या आहेत त्या दृश्य असल्यामुळे, त्या स्थूलात असल्यामुळे एक ना एक दिवस त्या वस्तू तरी नाश पावणार आहेत किंवा आपण तरी ह्या जगातनं जाणार आहोत, कारण आपण पण स्थूलामध्ये आहोत. त्यामुळे शेवटचा दिवस आपला गोड व्हावा, शेवटच्या दिवशी आपल्या मुखामध्ये भगवंताचं नाम असावं, शेवटच्या दिवशी आपल्याला आपल्या सद्गुरूंची आठवण असावी आणि जिथून आपण आलो तिथून आपल्याला पुन्हा मिसळून जाण्यासाठी आपल्या मनामध्ये तशी भावना तयार व्हावी, त्याचा अभ्यास आज करायचा.
म्हणजे भगवंताकडे तीच प्रार्थना करायची, कारण संपूर्ण देहाचा जो काही व्यापार आहे तो सगळा आत्म्याच्या संयोगाने चालतो. ज्या वेळेला जीवात्मा देह सोडतो मृत्यूच्या वेळेला, त्यावेळेला देहाचं देह पण संपतं. आणि म्हणून आपण जगत असताना आपल्या आत्मस्वरूपामध्ये स्थिर राहण्याचा प्रयत्न करावा. पण आपण देहाला सत्यत्व देतो आणि त्या देहामध्ये जी परमेश्वरीय शक्ती आहे तिला आपण मानत नाही. मग अशा वेळेला महाराज काय सांगतात की तुम्ही देहाने तुमचं कर्तव्य करा. जे काही कर्तव्य तुमच्या वाट्याला आलेलं आहे ते अतिशय उत्तम पद्धतीने करा. प्रपंच सुद्धा उत्तम करा, पण त्यात आसक्ती ठेवू नका. तुमचं मन जे आहे ते भगवंताच्या चरणावर चिकटवून ठेवा आणि देह प्रारब्धावर सोडून द्या. त्याच्यासाठी आपल्याला सद्गुरूंना शरण जावं लागतं, कारण सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय आपल्याला परमेश्वर काय आहे हे कळत नाही. एकदा सद्गुरूंना आपण शरण गेलो की सद्गुरूच आपल्याला परमेश्वराकडे घेऊन जातात किंवा तो रस्ता दाखवतात आणि एक दिवस आपल्याला परमेश्वरापाशी ते घेऊन जातात. म्हणून प्रपंच करत असताना आपल्या डोक्यामध्ये ही गोष्ट पक्की ठेवावी, आपल्या ध्यानात ठेवावी की ह्या सगळ्या प्रपंचातल्या गोष्टी एक ना एक दिवस माझ्यापासनं लांब जाणार आहेत किंवा मला तरी ह्या सगळ्या सोडून एक दिवस जावं लागणार आहे. मग आपण आपल्या देहाला किती सत्यत्व द्यायचं? आज तो जो आत्मा अनेको जन्म देह धारण करत असतो, त्यामुळे त्याला स्वाभाविकपणे देहाचं प्रेम जडलेलं असतं. मग देहावरचं प्रेम कमी करायचं असेल तर ती प्रेमाची जागा दुसरी कशाने तरी भरून काढायला पाहिजे. मग महाराज काय सांगतात की जो भगवंत आहे, जो पूर्ण सत्य आहे, त्याच्यावर तुम्ही प्रेम करा. म्हणजे ती जागा भगवंताच्या प्रेमाने भरा, म्हणजे देहावरचं प्रेम तुमचं आपोआप कमी होत जाईल. म्हणून देह कधीतरी जाणार असल्यामुळे त्याला जास्त महत्त्व देऊ नये असं महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणजे महाराज काय सांगतात की नुसता जाडजूड देह कामाचा नाही, मन किती तयार झालेलं आहे, मनोभूमिका कशी बनलेली आहे, ते सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. म्हणजे साधनेच्या दृष्टी, म्हणजे अभिमान रहित होऊन आपल्याला जगायचं आहे, मीपणा सोडून जगायचं आहे. म्हणजे मी ब्रह्म आहे या अनुभवात देखील मीपणा आहे असं महाराजांचं सांगणं आहे. नाम किंवा भगवंत हे त्याही पलीकडे आहे, कारण दृश्याच्या पलीकडे सूक्ष्म आहे.
महाराज काय उदाहरण देतात की मुलं भातुकलीचा खेळ खेळतात. त्या भातुकलीच्या खेळामध्ये ते भावलीचं लग्न लावतात, त्या भावलीलाही मुलं होतात, तिची बाळंतपणं ते करतात, सगळे संस्कार करतात, सगळा सोहळा ती छोटी मुलं भातुकलीचा खेळ खेळत असताना करत असतात. पण जेव्हा त्यांना घरामधनं हाक मारली जाते त्यावेळेला तो सगळा खेळ तिथेच टाकून ती मुलं निघून जातात. त्यावेळेला त्या भावलीचं किंवा तिच्या मुलांचं काय होईल ह्याची चिंता त्या मुलांना पडत नाही. त्याप्रमाणे आपली भूमिका अशी असायला हवी की जेव्हा देवाचं बोलावणं आपल्याला येईल त्यावेळेला तो प्रपंच जिथे आहे तिथे सोडून आपल्याला जाता आलं पाहिजे. म्हणजे जसं आपण भाड्याच्या घरामध्ये राहत असू तर मालकाने सांगितलं की घर खाली करा, की जसं भाड्याचं घर आपल्याला सोडावं लागतं, तसं भगवंतांनी सांगितलं की चल मी तुला न्यायला आलेलो आहे, की आनंदाने त्याच्याबरोबर आपल्याला जाता आलं पाहिजे. म्हणजे संसारामधली सुखदुःख आपल्याला बाधत नाहीत. आणि हेच सूत्र समर्थ या श्लोकामध्ये सांगतात की मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्वही जीव मी, चिरंजीव हे सर्वही मानिताती, अकस्मात सांडून या सर्व जाती. जय श्रीराम.